निष्काळजीपणानं उपचार करून रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल डॉक्टर नवीन सुभाष तोतलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फिर्यादी रहिमतबी हुसेन साब केन्नीवाले, वय पन्नास, राहणार आळंद, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक यांचा मुलगा जिलानी हुसेन साब केन्नीवाले, वय सतरा, यानं दोन वर्षांपूर्वी ॲसिड प्राशन केलं होतं. त्यामुळं त्याला उपचारासाठी सोलापुरातील अग्रवाल नर्सिंग होममध्ये दाखल करण्यात आलं होतं. हॉस्पिटलमधील डॉक्टर नवीन तोतला हे उपचार करत होते. उपचार घेतल्यानंतर जिलानी याची तब्येत सुधारली होती. त्यानंतर अग्रवाल नर्सिंग होम येथील डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. रहिमतबी केन्नीवाले यांनी आपल्या मुलाला घरी नेलं. त्यानंतर दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी ते पुन्हा पंधरा दिवसांनी डॉक्टर अग्रवाल नर्सिंग होम इथं चेकअपसाठी आले. त्यावेळी डॉक्टर अग्रवाल यांनी तुम्ही तुमच्या मुलाला डॉक्टर तोतला यांच्याकडे घेऊन जा, ते उपचार करतील असं सांगितल्यानं जिलानी याला तोतला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. जिलानी याला खाल्लेलं पचत नाही, उलटी होत आहे असं सांगितल्यानं डॉक्टर तोतला यांनी जिलानी याला एक इंजेक्शन दिलं. त्यावेळी जिलानी हा शुद्धीवरच होता. थोड्या वेळानं डॉक्टर तोतला यांनी जिलानी याच्या तोंडात नळी घातली. त्यावेळी त्रास होऊ लागल्यानं तो हालचाल करू लागला. याप्रसंगी डॉक्टर तोतला यांनी त्याला पुन्हा एक इंजेक्शन दिलं. त्यावेळी मुलगा जिलानी हा बेशुद्ध झाला. त्यानंतर डॉक्टर तोतला यांनी जिलानीच्या तोंडातून नळी बाहेर काढून त्याला उचलून बाहेर आणलं. ॲम्ब्युलन्समध्ये घालून आधार हॉस्पिटलमध्ये पाठवून दिलं. तिथं गेल्यानंतर काहीच मिनिटांनी तेथील डॉक्टरांनी जिलानी याचं निधन झाल्याचं सांगितलं. डॉक्टर नवीन तोतला यांनी फिर्यादी रहिमतबी केन्नीवाले यांच्या परवानगीशिवाय जिलानी याला दोन इंजेक्शन देऊन त्याच्यावर निष्काळजीपणानं उपचार करून जिलानीच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल डॉक्टर नवीन तोतला यांच्यावर सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक भट्टे या करतायत.